Shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. 2025 सालच्या नवीन वर्षाच्या आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आपण सर्वजण कुठल्या तरी एखाद्या चांगल्या गोष्टीचा संकल्प करत असतो. यावर्षी आपण संकल्प करा स्वामी सेवेचा. आपल्यापैकी बरेच जण दररोज नित्यनियमानं स्वामींची सेवा करत असाल किंवा आपलं कुठलंही आराध्य दैवत असेल त्याची सेवा करत असाल. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी म्हणजेच 1 जानेवारी 2025 रोजी आपण वर्षाची सुरुवात करा आध्यात्मिक सेवेने, मंत्रसाधनेने, ज्यामुळे वर्षभर आपल्या घरामध्ये सकारात्मकता राहील, आपल्या घरातील नकारात्मकता निघून जाईल, आपल्या जीवनातील ज्या समस्या असतील, संकटं असतील त्याचं निरसन होईल, निवारण होईल. येणारं जे नवीन वर्ष आहे हे आपल्या सर्वांना सुखा समृद्धीचं जावं, आपल्या घरात नेहमीच सुखशांती नांदो, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी कोणती सेवा करावी, कोणती स्तोत्र मंत्र पठण करावी, हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये आपल्या शंका असतील नक्की विचारा आणि कमेंट बॉक्समध्ये Shri swami samarth लिहायला विसरू नका. जगी सर्व सुखी असा कोण आहे, म्हणजेच काय, तर प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काही समस्या असतातच. मग फक्त समस्यांचं किंवा संकटांचं निवारण व्हावं म्हणूनच आपण आध्यात्मिक सेवा करायच्या का? नाही. परमेश्वरानं आपल्याला खूप सुंदर आयुष्य दिलं आहे आणि त्याच्याविषयीचा कृतज्ञता भाव म्हणून देखील आपण सेवा केली पाहिजे. हीच गोष्ट मनामध्ये ठेवून नवीन वर्षाची आपण सुरुवात करा. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी साधारणतः अर्धा ते 1 तास आपण ही सेवा करा. सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा जमेल तेव्हा आपण या सर्व सेवा करा. सेवेची सुरुवात करायची गणपती बाप्पाच्या सेवेनं. गणपती बाप्पाचं अथर्व शीर्ष किंवा संकटमोचन गणेश स्तोत्र एक वेळा पठण करा. त्यानंतर गणपती बाप्पाचा मंत्र ओम गण गणपतये नमः या मंत्राचं 108 वेळा पठण करा. यानंतर आपले गुरु स्वामी समर्थ महाराज, स्वामींचा षडाक्षरी मंत्र Shri swami samarth 108 वेळा पठण करा. स्वामी चरित्राचं जर आपल्याला एक पारायण शक्य झालं अवश्य करा, नाही शक्य झालं कमीत कमी 3 अध्यायाचं पठण करा किंवा स्वामींचा तारक मंत्र पठण करा. त्यानंतर भगवान विष्णूंची सेवा, भगवान विष्णूंचं कुठलंही स्तोत्र, पुरुषसूक्त किंवा विष्णू सहस्रनाम पठण करू शकता किंवा व्यंकटेश स्तोत्र एक वेळा करा, 11 वेळा केला तर अतिउत्तम. भगवान विष्णूंचा कुठलाही मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा विष्णू गायत्री मंत्र ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात या मंत्राचे 108 वेळा पठण करा. त्यानंतर माता लक्ष्मीची सेवा, महालक्ष्मी अष्टकाचे 11 पाठ करा. सोबत माता लक्ष्मीचा मंत्र ओम श्रीम नमः हा 108 वेळा किंवा लक्ष्मी गायत्री मंत्र ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात 108 वेळा हा मंत्र पठण करा.
श्री सुक्ताचे आपण 11 पाठ करू शकता किंवा 16 पाठ करू शकता. आपल्या कुलदेवीची सेवा, श्री सुक्ताचं पठण करा. नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचं 108 वेळा पठण करा. आणि आपल्या जीवनातील कुठल्याही समस्येचं निवारण होण्यासाठी, आपल्याभोवती एक संरक्षण कवच तयार होण्यासाठी कालभैरव अष्टकाचे 11 पाठ जर आपल्याला शक्य झाले नक्की करा. यातील जी जी सेवा आपल्याला मनोभावे शक्य असेल यथाशक्ती आपण हे सर्व मंत्र स्तोत्र पठण करा. 108 वेळा जर आपल्याला शक्य नसेल 11 वेळा मनोभावे सर्व मंत्रांचं पठण करा. या सर्व सेवेला आपल्याला जास्तीत जास्त 1 तास लागेल. वर्षाच्या पहिल्या दिवशी भगवंताच्या चरणी एवढा वेळ देणं आपल्या प्रत्येकाला शक्य आहे, नक्की करा. ही सर्व स्तोत्र मंत्र आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. मला जर शक्य झालं तर एकत्रित या सर्व सेवेचा व्हिडिओ देखील मी बनवेल, आपण तो ऐकून सोबत पठण करा. ही माहिती आपण जास्तीत जास्त सेवेकऱ्यांपर्यंत पोहोचवा. आपल्याला जी जी सेवा माहिती असेल ती इतरांना सांगा. सेवेकरी घडवा. सेवेकरी घडवणं ही खूप मोठी सेवा आहे. तर अशा पद्धतीनं सकारात्मकतेनं नवीन वर्षाची सुरुवात करा. आपल्या जीवनामध्ये स्वामींच्या कृपेने नेहमीच सुखशांती नांदो. नवीन वर्षाच्या पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. माहिती आवडली जास्तीत जास्त शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. Shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ.